नमस्कार, मी प्राध्यापक Dr.Wasudeo Golait याद्वारे आयोजित दहावी नंतर काय, बारावी नंतर काय मार्गदर्शन सेमिनार मध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि या अतिशय उपयुक्त कार्यक्रमाचे आयोजन करणारे आयोजक प्राचार्य कैलास प्रसाद बर्वे सर फ्रॉम राजस्थान यांचे सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी हा सोहळा आयोजित आपल्या मुलांसाठी आयोजित करण्यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहे. आपण मागच्या काही दिवसापासून पाहतच आहोत. या संबंधी त्यांनी मला संधी दिलेली आहे की आपण कला व वाणिज्य या क्षेत्रातील मुलांसाठी दहावी व बारावी नंतर त्यांचं काय करिअर असेल, त्यांना कोणकोणते कोर्सेस असतात, कोणकोणते सब्जेक्ट असतात. तर मित्रांनो, दहावी नंतर काय, मित्रांनो दहावी नंतर काय, what is the best option after tenth, हा प्रत्येकाला निर्णय घ्यावा लागतो. त्या त्यामुळे मुलं गोंधळलेले असतात की काय घेतल्या पाहिजे आणि पालकांना सुद्धा प्रश्न पडलेला असतो की आपल्या मुलाला कोणत्या स्ट्रीम मध्ये आपण टाकायला पाहिजे. पालकांच्या खूप महत्वाकांक्षा असतात की याला जास्त पर्सेंटेज मिळाले म्हणून सायन्स घेतला पाहिजे, थोडं कमी मिळालं म्हणून कॉमर्स किंवा आर्ट्सकडे वळल्या पाहिजे. हा असा समज गैरसमज चालू असतो आणि त्यातून त्या मुलाचं ऍडमिशन घ्यायची प्रक्रिया सुरू होते. परंतु मित्रांनो, राईट टाइमला जर राईट डिसिजन घेतलं, चांगलं मार्गदर्शन मिळालं तर निश्चितपणे ह्या ज्या काही ट्रॅडिशनल तीन स्ट्रीम आहे, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स, यामध्ये नक्कीच आपल्याला एक चांगली दिशा मिळू शकते. असं जनरली पाहण्यात येतो की जसं मुलाला पंच्याऐंशी किंवा नव्वद असे जर मार्क्स मिळाले तर आपण त्याला सायन्सकडे जाण्याचा सल्ला देतो आणि जनरली मुलं असे करत असतात. ऐंशी ते साठ या दरम्यान पर्सेंटेज मिळवणारे मुलं कॉमर्सकडे जातात असं आपल्याला दिसून येतो आणि साठच्या खाली बिलो सिक्स्टी ते मुलं आर्ट्सकडे वळतात. म्हणजे जर एक प्रकारे पाहिलं तर सायन्सला आपण प्रथम क्रमांक देत आहोत करिअर डेव्हलपमेंटच्या हिशोबाने, कॉमर्सला सेकंड आणि आर्ट्सला थर्ड. परंतु मित्रांनो, आम्हाला याद्वारे हे सांगायचं आहे की कोणती स्ट्रीम ही कमी किंवा जास्त नाही, प्रत्येक स्ट्रीमचे काय आहे की मार्ग वेगवेगळे आहे. आपल्याला आवड कशाची आहे आपण तो निर्णय घेतला पाहिजे. आणि पालकांना एक विनंती आहे की पालकांनी सुद्धा आपल्या मुलांवर आपल्या महत्वाकांक्षा लादायच्या नाही. त्याला जी आवड आहे, त्याला आर्ट्समध्ये आवड असेल तर त्याला आर्ट्समध्ये जाऊ द्या, कॉमर्समध्ये असेल तर कॉमर्समध्ये जाऊ द्या, सायन्समध्ये असेल तर सायन्समध्ये जाऊ द्या. कारण की असं बरेचदा असं लक्षात येतं की मुलांना काही कारणास्तव इंटरनल मार्क्समुळे पर्सेंटेज वाढतात, याचा अर्थ तो हुशारच असतो असं पण होत नाही. परंतु अनेक मुलं होतकरू असतात आणि आपल्या स्वबळावर ते मार्क मिळवतात. प्रत्येक मुलाने आपलं आत्मचिंतन करायचं आणि योग्य ते स्ट्रीम निवडायची. आपलं एम दहावी नंतर निश्चित करायचं की नक्की आपल्याला काय बनायचं आहे आणि इथनंच आपल्या करिअरचा पुढच्या दिशेचा प्रवास सुरू होतो मित्रांनो. तर यानंतर बघा, दहावी नंतर प्रत्येकाला काही ना काही इंटरेस्ट असतो की मला डॉक्टर बनायचं, मला इंजिनियर बनायचं, मला चार्टर्ड अकाउंटंट बनायचं, मला बँकिंगमध्ये जायचं, मला इन्शुरन्समध्ये जायचं, मला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जायचं. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, ते आपण या ठिकाणी निश्चित करणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्या निश्चितीकरणावरूनच आपण कोणती आर्ट्स, कॉमर्स, सायन्स यापैकी कोणती स्ट्रीम निवडावी हे आपल्याला निश्चित करावं लागेल. तर या सेमिनार्समध्ये आपल्याला हे समजणार आहे की दहावी नंतर निश्चितच आर्ट्सची, कॉमर्सची आणि सायन्सची दिशा वेगवेगळी राहणार आहे. आपण जे निश्चित करणार आहे त्या दिशेने आपल्या करिअरची वाटचाल होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिले सायन्स आहे. मला सायन्सवर बोलायचं नाही, परंतु थोडक्यामध्ये आठवतं, कारण की आधीच सरांनी सांगितलेलं आहे त्याबद्दल. तर सायन्समध्ये मित्रांनो पहा, सब्जेक्ट ग्रुप्स आहेत. या सब्जेक्ट ग्रुपमध्ये जो पहिला जो P C M, physics, chemistry, mathematics यामध्ये सब्जेक्ट असतात. आणि ज्या मुलांना इंजिनिअरिंग करायचं असतो, I I T कडे जायचं असतो, एम बी ए करायचं असतो, त्यांनी हा ग्रुप घेणे उचित ठरणार आहे. आणि त्यांना परंतु बारावी नंतर जे डबल ई ही मेन ॲडव्हान्स एक्झाम त्यांना द्यावी लागणार आहे, त्याच्यानंतरच त्या ठिकाणी आपला नंबर लागू शकतो. ज्या मुलांना मेडिकल लाईनला जायचं आहे त्यांना पी सी बी हा ग्रुप निवडावा लागतो. पी सी बी म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि याची बारावी नंतर नीटची परीक्षा होत असते आणि याच्या आधारेच आपलं पुढचं मेडिकल लाईनचं भविष्य निश्चित होत असतो. तिसरं जे आहे पी सी बी एम, ज्याला जनरल सायन्स पण म्हणतो, यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स हे सब्जेक्ट असतात. या यामध्ये मुलांना बायोलॉजी आणि मॅथ हे दोन्ही असल्यामुळे बारावी नंतर मुलगा एक तर इंजिनियर आणि मेडिकल सायन्स याकडे पण तो वळू शकतो आहे. नीट आणि जेईई मेन अँड ॲडव्हान्स या परीक्षेसाठी सुद्धा त्यासाठी एलिजिबल होत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला सायन्सचं थोडक्यामध्ये मी समजावून सांगितलेलं आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाचं आहे यानंतर जे मुलं कॉमर्स घेऊ इच्छितात, ज्या मुलांना कॉमर्सकडे वळायचं आहे त्या मुलांनी एक लक्षात ठेवायचं की याच्यातले पहिले समजून घ्यायचे की सब्जेक्ट कोणकोणते आहेत. कॉमर्समध्ये जे सब्जेक्ट जे जनरल असतात ते आहे इंग्लिश, त्यानंतर लँग्वेजमध्ये मराठी, म्हणजे लँग्वेजमध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे आणि त्यातला जो मेन सब्जेक्ट आहे तो अकाउंटन्सी असतो मित्रांनो. त्यानंतर याच्यामध्ये मॅनेजमेंटशी संबंधित सब्जेक्ट असतात, प्रिन्सिपल्स ऑफ बिझनेस मॅनेजमेंट हे त्याच्यामध्ये मॅनेजमेंटमध्ये शिकवल्या जाते. नंतर असतो इकॉनॉमिक्स. हे एवढे सब्जेक्ट या पूर्ण कॉमर्समध्ये आपल्याला शिकायचं असतं. कॉमर्समध्ये शिक्षण घेतल्यानंतर आपल्या करिअरला कोणती दिशा मिळते, आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या राहतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. यामध्ये कॉमर्सचे जर बारावी नंतर तीन वर्षाचा जर कोर्स केला तर आपल्याला डिग्री मिळते आणि त्याच्यानंतर जर दोन वर्षाचा आणखी कोर्स केला तर एम कॉम ही डिग्री मिळत असते. हे डिग्री पूर्ण केल्यानंतर करिअर जॉब ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत हे पाहणं सुद्धा आवश्यक आहे आपल्याला जर कोर्स निवडायचा असेल तर. मित्रांनो, जर ज्याला कोणाला चार्टर्ड अकाउंटंट बनायचं असेल, सी ए बनायचं असेल, सनदी लेखापाल ज्याला म्हणतो त्या बनायचं असेल तर तो बीकॉम किंवा एम कॉम नंतर याला किंवा बारावी नंतर सुद्धा सी ए चे फाउंडेशन कोर्सला तो जॉईन होऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये जर तुम्ही कॉमर्सची डिग्री जर घेतली बारावी नंतर किंवा बीकॉम एम कॉम नंतर तुम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये जाऊ शकता, तुम्ही इन्शुरन्स सेक्टरमध्ये जाऊ शकता, लॉ करून तुम्ही L L B L L M करू शकता, तुम्ही ऍडव्होकेट बनू शकता आणि ऍडव्होकेट बनल्यानंतर जर तुम्ही त्याची जी कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन असते त्यानंतर तुम्ही जज पण बनू शकता. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला तुम सुद्धा तुम्ही डिग्री होल्डर झाल्यानंतर याला फेस करू शकता आणि तुम्ही याद्वारे बी एड करून टीचर बनू शकता. एवढेच नव्हे तर तुम्ही जर एम कॉम झाला असाल तर नेट, सेट, पीएचडी ही पात्रता प्राप्त केल्यानंतर तुम्ही हायर एज्युकेशन मध्ये प्रोफेसर सुद्धा बनू शकता. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं की कॉमर्स कॉमर्समध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स मध्ये तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये मजल मारू शकता. तुम्ही तहसीलदार, नायब तहसीलदार आणि M P S C, U P S C याद्वारे सुद्धा तुम्ही जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी सुद्धा इथपर्यंत तुमची मजल जाऊ शकते आणि तो आपण एम ठेवायला पाहिजे. यामध्ये सुद्धा आपल्याला तो स्कोप आहे. यानंतर मित्रांनो मी वळतो आहे आर्ट्सकडे. आर्ट्स ही जी फॅकल्टी आहे यामध्ये सुद्धा भरपूर स्कोप आहे. यातले आपण पहिले सब्जेक्ट समजून घेणार आहोत की कोणकोणते सब्जेक्ट आहेत. यामध्ये जे सब्जेक्ट आहे ते इंग्लिश लँग्वेजमध्ये इंग्लिश, त्यानंतर मराठी आणि हिस्ट्री, सोशॉलॉजी, political science, economics अशा प्रकारचे सब्जेक्ट असतात. म्हणजे लँग्वेजचे कंपल्सरी आहे आणि यापैकी जो कोणत्या कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन घेता त्या कॉलेजने त्याचा एक ग्रुप केलेला असतो. या या सब्जेक्ट पैकी कोणते तरी तीन सब्जेक्ट आपल्याला निवडायचं निवडायचे असतात. आणि यानंतर जर आपण हे पूर्ण कंप्लीट केलं, म्हणजे दहा अकरावी आणि बारावीमध्ये हे केलं तर आपल्याला बारावी नंतर जर आपली इच्छा झाली तर आपण बी ए कंटिन्यू करू शकतो डिग्रीसाठी, किंवा आपण बीकॉम कडे सुद्धा वळू शकतो. बी बीकॉम पार्ट वन ला सुद्धा ऍडमिशन बी एच्या मुलांना बारावी नंतर मिळू शकते. आर्ट्समध्ये बी ए आणि एम ए केल्यानंतर त्यांच्या करिअर ऑपॉर्च्युनिटी कोणकोणत्या आहेत ह्या पण आपण समजून घेऊ मित्रांनो. करिअर जॉब जॉब ऑपॉर्च्युनिटीज त्यांना खालीलप्रमाणे आहे. पहा, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्सला ते सामोरे जाऊ शकतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स मध्ये M P S C, U P S C, सगळ्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह गव्हर्नमेंटचे जे काही जॉब्स आहेत ते M P S C, Maharashtra public service commission आणि युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन केंद्र सरकारद्वारे, म्हणजे केंद्रामध्ये जर आपल्याला नोकरी करायची असेल, चांगले उच्च पदस्थी आपल्याला नोकरी करायची असेल तर एम पी एस सी आणि यू पी एस सीचा सुद्धा पर्याय उपलब्ध असतो बी ए केल्यानंतर आणि एम ए सुद्धा केल्यानंतर. त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला एल एल बी पण करता येतो, लॉ कडे वळता येतो, एल एल एम करता येतो, ऍडव्होकेट ऍडव्होकेट होता. आणि जसं मी मागील कॉमर्समध्ये सांगितलं होतं की तुम्ही एल एल एम केल्यानंतर तुम्ही जजची परीक्षा पण त्याच्यामध्ये जी काही पात्रता आहे, तुमची एलिजिबिलिटी आहे ते पूर्ण करून तुम्ही जजकडे सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर आहे डी एड. बारावी नंतर तुम्ही डी एड करू शकता आणि बी ए झाल्यानंतर तुम्ही बी एड करू शकता. ज्युनियर कॉलेजवर तुम्ही एक म्हणजे माध्यमिक शाळा ते ज्युनियर कॉलेजपर्यंत तुम्ही एक माध्यमिक शिक्षक किंवा उच्च माध्यमिक शिक्षक तसेच ज्युनियर कॉलेजवर तुम्ही लेक्चरर म्हणून तुमची नियुक्ती होऊ शकते. त्यानंतर एम ए जर केलं असेल तुम्ही कोणत्या एखाद्या सब्जेक्टमध्ये पर्टिक्युलर आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही नेट आणि सेट किंवा पीएचडी यापैकी एखादी पात्रता धारण केली असेल तर तुम्ही उच्च शिक्षणामध्ये म्हणजे सिनियर कॉलेजमध्ये तुम्ही प्रोफेसर म्हणून सुद्धा जॉबला लागू शकता. त्यानंतर याच्यामध्ये जर्नलिझम आहे, जर्नलिझम मध्ये आहे, नंतर आर्टिस्ट होऊ शकतो. असे अनेक आपलं भविष्य आपण याला आकार देऊ शकतो. मित्रांनो, हे सर्व माहीत होणं आवश्यक आहे. या सेमिनारच्या माध्यमातून आदरणीय बर्वे सरांच्या सर्व सहकार्यामुळे हे सर्व आपल्याला सर्वांना मार्गदर्शन मिळत आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला यामध्ये काही बोलण्याची संधी दिलेली आहे. वेळ अत्यंत कमी आहे, त्यामुळे मी खूप फास्ट तुम्हाला समजून सांगितलं. ऍक्च्युली याला भरपूर वेळ लागतोय प्रत्येक गोष्ट बारकाईने समजावून सांगण्यासाठी. महाराष्ट्रातील सर्व एस एस सी व एच एस सी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. आपल्या उज्ज्वल भविष्याकरिता खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्वांकडून. खूप खूप धन्यवाद. आपण मला ऐकून घेतलं, निश्चितच याचा आपल्याला फायदा होईल अशी आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो.